चला, आज 2-3 दिवसांनी आपण व्हिडिओ मी सुरुवात केली आहे. 2-3 दिवसांनी तुमच्याशी भेट झाली माझी. आज आपण बघणार आहोत अगदी सोपी रेसिपी, ती म्हणजे लसणाच्या पातीची चटणी कशी करायची ते. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही म्हणाल एवढं काही अवघड नाही, पण अगदी सोप्या रेसिपीने मी तुमच्याबरोबर लसणाच्या पातीची चटणी कशी करायची ते शेअर करणार आहे. आणि आता जानेवारी फेब्रुवारी महिना म्हणजे लसूण पात ही संपत येते. फक्त थंडीच्या दिवसामध्ये ही लसणाची जी पात असते ती आपल्याला मिळते बाजारात. थोडं ऊन पडायला लागलं की लसूण असा छान व्हायला लागतो आणि मग लसणाची जी पात असते ती बाजारात येणं हळूहळू कमी होतं. चला बघूया. चला, लसूण पातीची चटणी आपल्याला आज करायची आहे आणि अगदी सोपी आहे. ही जी लसणाची पात आहे ही मी छान चिरून घेतली मस्तपैकी, बारीक नाही जास्त चिरली, मिक्सरला फिरवणार आहे. मोजून ह्या लवंगी 4 मिरच्या घेतल्यात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट मिरच्या आणि कमी तिखट मिरच्या अशा वापरू शकता. आणि आपल्याला मीठ लागणार आहे. हे सगळं साहित्य फक्त आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचंय. हे मिक्सरचं भांडं मी घेतलंय. याच्यामध्ये काय करणार आहोत आपण, ही लसूण पातीची जी चटणी आहे, ही पात आहे ना चिरलेली, ही छान याच्यामध्ये टाकून घ्यायची मस्तपैकी. 4 मिरच्या लवंगी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी तिखट मिरच्या किंवा तिखट मिरची घेऊ शकता, कारण लसूण ऑलरेडी थोडासा तिखट असतो म्हणून मी 4च मिरच्या घेतल्या आहेत. आणि आवडीने याच्यामध्ये टाकणार आहे मीठ चवीनुसार, चवीनुसार मीठ. आणि हे जे सगळं आहे हे मस्तपैकी मिक्सरला फिरवून घेऊया. आपली लसूण पातीची चटणी लगेच तयार होते. हे बघा, मस्त आपली लसूण पातीची चटणी 2 मिनिटात तयार झाली आहे. आता आपण एका भांड्यामध्ये ही काढून घेऊया. आणि ही चटणी वाटताना याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही घालायचं नाहीये. अशीच चटणी वाटून काढायची मिक्सरमधून, याच्यात पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. <clears throat> अगदी सोप्या पद्धतीने लसूण पातीची चटणी कशी करायची हे तुमच्याबरोबर मी आज शेअर केलंय. आणि ही चटणी टिकण्यासाठी मस्तपैकी चटणी तयार आहे. आणि ही चटणी टिकण्यासाठी याच्यामध्ये छान मस्तपैकी 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आणि अशी चटणी ही डब्यामध्ये भरून ठेवायची. पण फ्रीजमध्ये ठेवायची असेल तर डबा बंद झाकणामध्ये ठेवायची, नाही तर सगळ्या फ्रीजला ह्या लसूण चटणीचा वास लागतो, लसणाच्या पातीच्या चटणीचा. ह्याच्यात भरपूर तेल घालायचं, 2-3 पळ्या, आणि मस्तपैकी एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आपली लसूण पातीची चटणी छान तयार आहे. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. एकदम साधी सिंपल रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली. आपले रेग्युलर व्हिडिओ उद्यापासून येणारच आहेत, तर भेटूया उद्या नवीन अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.